ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्हाळा तालुक्यातून धैर्यशील माने यांना पंच्याऐंशी टक्के मतदान मिळवून देऊ: विनय कोरे. माने यांच्या प्रचारासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचा भव्य मेळावा. ज्योतिबांचा गुलाल ज्यांच्या बाजूला आहे त्यांच्यावर परमेश्वराच्या कृपेने विजयाचा गुलाल पडणार आहे, असं मत जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर पन्हाळा तालुक्यातून पंच्याऐंशी टक्के मतदान धैर्यशील माने यांना मिळवून देऊ असं अभिवचन दिलं. जनसुराज्य शक्ती ज्यांच्या बाजूने जाते त्या बाजूला गुलाल पडतो, या इतिहासाची पुनरावृत्ती होणार अशी ग्वाही त्यांनी दिली.
आज पन्हाळा तालुक्यातील महाडिकवाडी येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार महामेळावा मोठ्या उत्साहात झाला. या ठिकाणी कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली. सावकारांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी महामेळाव्याचं नेटकं नियोजन केल्याचं दिसून आलं. सावकारांनी मनावर घेतलं की दोन्ही उमेदवार विजयी होणार हे खरं आहे, कारण मला राज्यसभेवर पाठवायचं श्रेय त्यांचंच आहे, असं मत खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलं. यावेळी जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक, शेतकरी संघाचे संचालक प्रधान पाटील, संताजी बाबा घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे, बाजार समितीचे संचालक प्रकाश देसाई, दगडू पाटील, प्रकाश पाटील, सरपंच दीपाली पाटील, बाबासाहेब शिंदे, बी के जाधव, विकास पाटील, जनसुराज्य प्रवक्ते राजेंद्र पाटील, भाजपा जिल्हा सचिव संदीप पाटील, लालासो पवार व विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.